जिंकण्याची क्षमता इतकी ठेवा की आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नव्हे तर कट रचले गेले पाहिजेत. तळोदा नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय श्री अजय भैया छबुलाल परदेशी अर्थात भैया साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री योगेश भाऊ शांताराम मराठे, अध्यक्ष जाणता राजा बहुउद्देशीय संस्था तळोदा, श्री बळी रामदादा पाडवी, जिल्हा महामंत्री भाजपा नंदुरबार, श्री दरबारसिंग पाडवी, तालुका अध्यक्ष भाजपा तळोदा ग्रामीण, श्री प्रकाश दादा वळवी, माजी तळोदा तालुका अध्यक्ष ग्रामीण, श्री नारायणदादा ठाकरे विधानसभा प्रभारी Shahada तळोदा मतदारसंघ, श्री दारासिंभाऊ वसावे सरपंच युनियन अध्यक्ष तळोदा, माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष नगर परिषद तळोदा, जय श्रीराम सोशल ग्रुप अध्यक्ष व सर्व सदस्य तळोदा, श्री योगेश गुरव, तसेच मराठा चौक मित्र परिवार तळोदा.
तोरखेडा गावात गटार समस्येने हाहाकार. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिक संतप्त. लाला चव्हाण, Shahada. तोरखेडा गावात गटारींच्या दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. विशेषतः आदिवासी वस्तीतील घरांमध्ये गटारीचे पाणी शिरल्याने लहान मुलांची प्रकृती बिघडत असल्याच्या तक्रारी पालकांनी केल्या आहेत. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार ग्रामपंचायत सरपंच मनीष गरुड आणि ग्रामसेवक मनीष रामोळे यांना वारंवार या समस्येबद्दल कळवूनही त्यांनी सोयीस्कर दुर्लक्ष केले आहे. वृत्तमाध्यमांनी ग्रामपंचायत अधिकारी मनीष रामोळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी उर्मटपणे उत्तरे दिली. या गंभीर परिस्थितीमुळे गावातील नागरिक, विशेषतः आदिवासी बांधव, ग्रामपंचायत प्रशासनाच्या निष्क्रिय कारभारावर प्रचंड नाराज असून तीव्र संताप व्यक्त करत आहेत. स्वच्छतेच्या अभावामुळे गावात घाणीचे साम्राज्य पसरले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे.
असे ना घरना अशा अडचणी काम होतात ना ते तार होतात मग ते पैशाले ना तव त्या एकदम करणार शे तारा मावन मग आमना काय नवरा शेत कमायणार आमना पोरे डप दाखला शेत ना या गरम पंचायत शेत त्या पैसा मागतात तो आमना काम करायला येत शेत. मग नंबर काय काम नाही शेत आमले दोन दोन तीन तीन हजार मागतात तो आमना काम करतस त्या.
आणि गटारीचे पाणी घरात आहे त्याबद्दल.
हा ते बी ते बी बोलायला जातस ते म्हणे तुम्ही छान शेत अशा शेत अशा सांगतस त्या बोलायला जातस ते. आमना काय माणसे येते बोलायला जातील मग. हा? दोन दोन तीन तीन हजार मागता साप होईल तर त्या तार काढणार आमना घरचे ते तशात पण ना आमले रावाले जागा नाही शे. आता राहत फिरूत आमू दार दार राव ते राव येत आमू.